नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तिळाची करंजी. साच्याने न बनवता, हाताने न बनवता तांब्यावर कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व साहित्याचे प्रमाण एकदम परफेक्ट असे सांगणार आहे. सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी एक मोठी वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ स्वच्छ करून घेतलेले आहेत. मीडियम गॅसवरती आपल्याला हे तीळ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा कलर जास्त असा चेंज करायचा नाही, खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. फास्ट केल्यानंतर आपले तीळ करपू शकतात. तुम्ही बघू शकता आपले तीळ आता एकदम खमंग असे भाजलेले आहेत. ज्या वाटीने तीळ घेतलेले आहेत त्याच वाटीने मी या ठिकाणी अर्धी वाटी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यामध्येच दोन वेलची टाकलेले आहेत आणि एक चमचा बडीशेप टाकून घेतलेले आहे. खोबरंही आपल्याला तिळाप्रमाणे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे खरपूस होईपर्यंत. जास्तही असं करपून घ्यायचं नाही, व्यवस्थित फक्त भाजून घ्यायचं आहे. हे साहित्य भाजताना व्यवस्थित असं हलवून सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता आपलं साहित्य तयार झालेलं आहे, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. प्लेटमध्ये काढून आपल्याला या साहित्याला व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. भाजून घेतलेलं साहित्य थंड होत आहे तोपर्यंत आपण करंजीसाठी लागणारं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तो मैदा आपल्याला सुजीच्या चाळणीने व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने मी या ठिकाणी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा हा झिरो साईजचाच वापरायचा आहे, मोठा रवा वापरायचा नाही करंजी बनवताना. रव्यामुळे करंजी एकदम खुसखुशीत अशी तयार होते, त्यामुळे मी या ठिकाणी अर्धी वाटी रवा वापरलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. पीठ मळण्यासाठी मी या ठिकाणी नाश्त्याच्या चमच्याने एक चमचा डालडा वापरलेला आहे. तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पीठ दुधाने मळायचं असेल तर तुम्ही दूधही वापरू शकता, पण मी या ठिकाणी पाण्याचाच वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती छान असं मळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला भाजून घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे साहित्य वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. तर मी या ठिकाणी एक वाटी तिळासाठी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही एक वाटी वापरू शकता, पण अर्धी वाटी हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे एक वाटी तिळासाठी. बाकी गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर टाकून झाल्यानंतर आपल्याला चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं करंजी बनवण्याचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच करंजी बनवायला घेणार आहोत. त्यासाठी मी पिठाच्या गोळ्यामधून एक छोटा गोळा काढून घेतलेला आहे. तो हातावरती गोल करून व्यवस्थित असं त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो कोरड्या मैद्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्याची पोळपाटावर एकदम पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. करंजी बनवताना पारी ही एकदम पातळच असली पाहिजे, त्यामुळे करंजी खुसखुशीत अशी होते. जाड अशी पारी लाटून घ्यायची नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी पारी तयार करून घ्या, त्यामुळे करंजी एकदम परफेक्ट अशी खुसखुशीत तयार होते.
करंजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी कुठल्याही साच्याचा नाही तर तांब्याचा वापर केलेला आहे. तांब्याला एक कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे. त्यावरती अगदी थोडासा मैदा आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि तयार करून घेतलेली पारी त्यावरती टाकून घ्यायची आहे. पारी टाकल्यानंतर आपण त्यामध्ये आता सारण भरून घेणार आहोत. त्या ठिकाणी त्यासाठी मी या ठिकाणी दोन चम्मच सारण भरून घेतलेलं आहे, कारण या करंजीमध्ये जास्त सारण भरल्यानंतर ही करंजी तेलात फुटू शकते. ही करंजी थोडे सारण भरल्यानंतर ही टम्म अशी फुगली जाते, म्हणून मी थोडं सारण भरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पारीच्या एका कडेला मी या ठिकाणी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर पारीची एक कडा दुसऱ्या कडेला नेऊन व्यवस्थित अशी चिटकवून घ्यायची आहे. ही कडा व्यवस्थित अशी चिटकवून झाल्यानंतर आपल्याला पिठाचा जो एक्स्ट्रा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. तो काढून टाकण्यासाठी मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने काढून टाकलेला आहे. कुठल्याही साच्याचा वापर न करता आपली करंजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून तेल मीडियम गॅसवर व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल मीडियम गॅसवर गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेल्या सर्व करंज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्या करंज्या खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. आलटून पलटून ह्या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, एक साईडनेच नाही तर दोन्ही साईडने. ह्याचा कलर जास्तही आपल्याला चेंज करून घ्यायचा नाही, फक्त सोनेरी हलकासा सोनेरी होईपर्यंत आपल्याला ही करंजी तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली सोनेरी रंग होऊन करंजी तयार झालेली आहे. आता आपल्या करंज्या व्यवस्थित अशा तळून झालेल्या आहेत. त्या करंज्या सर्व करंज्या मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता आपली एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी करंजी तयार झालेली आहे. टम्म फुगलेली आणि खुसखुशीत अशी आपली करंजी तयार झालेली आहे. ही तांब्यावरची करंजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.